नामवंत असे युवा समाज प्रबोधनकार, महाराष्ट्राची बुलंद तोफ शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब यांचे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब, उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी. हॅलो, समाजाच्या विनंतीला मान देऊन जाहीर व्याख्याते, महाराष्ट्राची बुलंद तोफ, नामवंत युवा समाज प्रबोधनकार, शिवव्याख्याते शिवश्री ॲडव्होकेट साहेब ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब यांचे सहर्ष स्वागत. तसेच समाजातील सर्व महिलांना, युवा पिढीला सभामंडपामध्ये उपस्थित राहावे अशी विनंती करतो. सन्माननीय शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब यांचे सहर्ष स्वागत. समाजाच्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्राची बुलंद तोफ शिवव्याख्याते शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब यांचे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. समाजातील सर्व महिला, पुरुष वर्ग, युवा पिढी साहेबांच्या मार्गदर्शनासाठी सभामंडपामध्ये उपस्थित दाखवावे अशी मंडळाकडून नम्र विनंती. शिवविख्याते शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब यांचे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
कुणबी समाज बुरंबावडे आयोजित कुणबी समाज.
नागरिक राजाराम भाऊ करतील. जय कुणबी. खूप खूप धन्यवाद.
संभाजी महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हाला शिक्षण दिलं ते महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे खरे जनक छत्रपती शाहूजी महाराज, कसेल त्याची जमीन राहील त्याचा घर हा कुळ कायदा निर्माण करून तुम्हा आम्हाला जमिनीचा आणि घराचा मालक करणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या आजादी झुटी है देश की जनता भूखी है असं स्वातंत्र्याचा जाहीर निषेध करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोकनेते आप्पासाहेब नारायण नागू पाटील, ज्याने जमिनीच्या बदल्यामध्ये जमीन देता येतं जगाच्या पाठीवरती पहिल्यांदा संसदेत कायदा करून आपल्याला जमिनीचा हक्क देणारे लोकनेते दिबा पाटील साहेब, कुणबी समाज बुरंबावडे यांच्या वतीनं दुसरं वर्धापन महादिन या ठिकाणी संपन्न होत आहे. या संपन्न होत असलेल्या वर्धापन दिनानिमित्त एकदा जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचे आपण अभिनंदन करूया. Vasudev Salvi साहेबांनी गेल्या अनेक दिवसापासून एक इच्छा व्यक्त केली की आमच्या गावामध्ये या म्हणून, आणि बरोबर सकाळी मी शिरोळीमध्ये कार्यक्रमासाठी होतो, तो आटपून या ठिकाणी थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सायंकाळी खेड आयनी गावामध्ये कार्यक्रम आहे, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. मी केवळ भाषण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाहीये, त्यामुळे मी एक विनंती करेन, ज्यांना ज्या ठिकाणी बसण्यासाठी जागा आहे तिथे एकतर बसावं, पुढे मध्ये खुर्च्या आहेत, आणि ज्यांना उभं राहायचं त्यांनी उभं राहावं. पण लक्षात घ्या, मी भाषण करणारा वक्ता नाहीये. आपल्या समाजाचं प्रबोधन व्हावं यासाठी सातत्यानं आम्ही हा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, कुणबी समाजाचं प्रबोधन जाणीवपूर्वक थांबवलं गेलंय आणि कुणबी समाजाला स्वतःचा इतिहास माहितीच पडू नये अशी एक व्यवस्था केली गेली. पिढ्यान पिढ्या त्यांनी त्याच्या संस्कृतीमध्ये दबून राहावं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा एक चांगला उच्च शिक्षित वर्ग तयार होऊ नये, त्याच्यामध्ये उद्याचं भविष्यातलं नेतृत्व घडू नये याची काळजी काही लोकांनी घेतली आणि जाणीवपूर्वक आपल्या असलेल्या अस्तित्वाची जाणीवच आम्हाला करून दिली नाही.
आणि आमच्या महापुरुषांनी आम्हाला शिक्षण का दिलं हेच आम्हाला शिकवलं नाही. शिवराय, फुले, शाहू, स्वातंत्र्यवीर संभाजी महाराज यांनी खऱ्या अर्थानं लढा का उभा केला हेच आम्हाला शिकवलं नाही. मुळात कुणबी समाजाचे अनेक महापुरुष उभे झाले या कोकणाच्या मातीत, पण जाणीवपूर्वक कुणबी समाजाला याची आकलनच होऊन दिले नाही. कारण ज्या दिवशी कुणबी जागा होतो त्या दिवशी या देशात परिवर्तन होतं, लक्षात ठेवा. परिवर्तनवादी लढ्याचा खऱ्या अर्थानं जर कोणता समाज असेल तो आपला कुणबी समाज आहे. परंतु जाणीवपूर्वक या कुणबी समाजाला पालखीचे भोईपुरतं मर्यादित ठेवलं. मी जाणीवपूर्वक शब्द वापरतो. सन्मान अनेकांचा करायचा, पण कुणबी समाजाला फक्त एक ठिकाणी विशिष्ट स्वरूपात ठेवायचा. फॅन बंद करा. म्हणजे त्याला जाणीवपूर्वक अशा पद्धतीने ठेवायचं की त्याच्या अस्तित्वाची त्यांच्या मुलाबाळांमध्ये जाणीवच होता कामा नये. आणि म्हणून आजचा कार्यक्रम फार महत्वाच्या विषयावरती आहे. प्रत्येकाला विनंती आहे की कानामध्ये जीव ओतून ऐकण्याचा प्रयत्न करा. मी साडेचारशे किलोमीटरहून या कार्यक्रमासाठी आलोय. याचं कारण आहे, वासुदेव साळवी साहेबांना माहिती आहे. माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, मी बरं बोलू की खरं बोलू? खरं बोला. कारण तुकोबाराय म्हणतात, सत्य सांगा लोका जरी कडू लागे, चला पुढे मागे नाही आला कोणी, सत्य असत्याशी मने गेले ग्वाही, मानिले नाही बहुमता. समाजाला सत्य सांगणं आता काळाची गरज आहे. समाजाचं प्रबोधन करणं काळाची गरज आहे. जो समाज स्वतःचा इतिहास जाणतो तो समाज कुणाचाही कधी गुलाम होत नाही. आपला एक फक्त प्रश्न आहे, या कोकणामध्ये साठ टक्के कुणबी समाज आहे. या साठ टक्के समाजाची किती कलेक्ट झाले मला हातवरती करा. तुमच्या गावातली समीक्षा स्वतः करायला शिका. बघा, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी माझा पहिला तुम्हाला एक प्रश्न आहे, तुमच्या गावामध्ये किती कलेक्टर आहेत? एकही नाही. तुमच्या गावामध्ये किती I S आहेत, I P S आहेत, I S आहेत, I R S आहेत? हे चार क्लास वन अधिकारी तुमच्या गावात आहेत का? नाही. बरं, I S नाही, I P S नाही, I S I नाही, I R S नाही. बरं, आपल्या गावामध्ये तहसीलदार, दंडाधिकारी, विस्तार अधिकारी, genetic software, I I T चे किती विद्यार्थी आहेत सांगा? माहिती आहे? माझ्या कालच्या कुणबी समाजाच्या कार्यक्रमात चिपळूणमध्ये एक व्यक्ती उभा राहिला आणि एकाने हात वरती केला. म्हटलं हो ना, माझा नातू I I T झालाय. मी त्याला, मला आश्चर्य वाटलं, कोकणामध्ये गेली तेरा वर्षापासून मी नववीच्या वर्गापासून फिरतोय, तेरा वर्षापासून एकही मला कुणब्याचा I I T झालेला सापडला नाही. बरं झालं या गावात सापडला. त्याला पुन्हा विचारलं, काय रे बा, तुझा नातू नक्की I I T झालाय का? तर म्हणते हो, आमचा पोरगा पोलावर चढतो, लाईट लावतो. तर म्हटलं काका I I T झालाय का I T I झालाय?
म्हणजे I I T आणि I T I वेगळं असतं का? म्हणजे माझ्या समाजाला I I टीतला आणि I T आयतला फरक माहिती नाही. ज्या अर्थी त्याला I I टीतला I T आयतला फरक माहिती नाही त्यामुळे तो मागे आहे. जर त्याला फरक कळाला तर देशाच्या उन्नतीमध्ये हा कुणबी समाज नकाशावरती येऊ शकतो. पण आम्हाला माहितीच नाहीये. या देशामध्ये कम्प्युटरचा शोध लावणारा आमचा कुणबी आहे, या देशामध्ये विमान उडवणारा आमचा कुणबी आहे, या देशामध्ये भारताची राज्यघटना निर्माण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिला साथ देणार जर कुणी असेल तर तो कुणबी समाजाचा माणूस आहे, लक्षात ठेवा. पण आम्हाला आमचा इतिहास माहिती नाही. ज्यांनी कुणबी समाज उन्नती संघाची स्थापना केली ते माळी गुरुजी यांचा इतिहास तुम्ही वाचलाय का कधी? महाराच्या पोराच्या हातात पुस्तक पडत सांगता येत नाही. पण बाबासाहेबांची खासियत काय होती? दहा वर्षानंतर सुद्धा एखादं पुस्तक वाचलं तर त्या पुस्तकाच्या कोणत्या पानावर, कोणत्या ओळीत कोणता शब्द आहे ही सांगण्याची दानत एक त्या आंबेडकरांचीच होती. एवढा अभ्यास त्यांनी केला होता. हे जे बाबासाहेब आंबेडकर आज महापुरुषाच्या यादीत आलेत ना, हे तुमच्या आजो आणि पंजोबासोबत लहानाचे मोठे झाले. रत्नागिरी जिल्ह्यातले, मंडणगड तालुक्यातले, आंबवडेतले, तुम्हाला कल्पना असेल. बाबासाहेब आंबेडकरांकडे शिक्षण किती आहे? जग म्हणता अजूनपर्यंत तेवढं कुणी शिकलाच नाही. किती संपत्ती होती त्यांच्याकडं? त्यांच्याकडे संपत्ती नाही. अरे खायला अन्न नसायचं, रात्री पावानं पोट भरायचे, दिवसभर अभ्यास करायचे. रात्री लाईट नसायचा, मुंबईच्या दिव्याखाली दादरच्या पोलाखाली अभ्यासाला बसायचा. आणि हा व्यक्ती काय करायचा? रात्र रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करायचा. त्यांचा सचिव नानकचंद दिवसा कामाला यायचा त्यांच्याकडे आणि रात्रभर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत असायचे. एक दिवस ते सचिव काय म्हटले, बाबासाहेब मी झोपायला जातोय, बाबासाहेब तुम्ही पण झोपायला जा. तर बाबासाहेब काय म्हटले, नानक मी अभ्यास करतोय, तू काय कर, तुझ्या घरी जाऊन झोप आणि सकाळी लवकर ये. रात्र पूर्ण गेली, रात्र भयान कालोखात बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करतात आणि सकाळी तो नानक आला. आणि नानक आल्यानंतर बाबासाहेब काय म्हणले, नानक तू घरी गेला नाही का? तर बाबासाहेबांबद्दल नानकाला आश्चर्य वाटायला लागलं. मी घरी गेलो, जेवण केलं, झोपूनही सकाळी आलो, तरी बाबासाहेब आंबेडकर त्या पुस्तकामध्ये एवढे मग्न असायचे की त्यांना रात्रीचा दिवस कधी झाला आणि दिवसाची रात्र कधी झाली हे समजलं नाही.
हा कोण? हा, बोला ना.
म्हणून ते आज आपल्या बॅनरवरती आहेत, लक्षात ठेवा.
हो हो, भाषण चालू आहे इकडे.
एवढ्या पराकोटीची मेहनत त्यांनी घेतली.
हा, आहेत, बसलेत स्टेजवरती.
बाबासाहेबांचे आई वडील काही श्रीमंत नव्हते.
हो.
अरे घालायला कधी कपडे असायचे तर कधी तेच कपडे घालायला लागायचे.
स्टेजवरती बसलेत.
कधीतरी फिरता आले असते तर आम्ही त्यांचं सूर्य म्हणून नमन केलं असतं. एवढे महान शिवाजी महाराज आहेत आणि आपण त्यांना काय पुसतोय? शिवजयंती आली की भगवे झेंडे लावा, दाढी वाढवा, चंद्रकोर काढा की झाली शिवजयंती. एवढं पुरतं होतं का मर्यादित? नाही. शिवरायांनी आदर्श दिला आई वडील कसे असावेत. तुकोबारायांनी म्हटलं, तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी, भुके नाही अन्न, परी मेल्यावरती पिंडदान. अरे माय बापानो, जिवंतपणी तुमच्या गावातल्या आई वडिलांना खायला घाला, ते मेल्यानंतर खायला येणार.
येणार येणार. म्हणून तुकोबाराय म्हणायचे, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, भुके नाही अन्न परी मेल्यावरती पिंडदान. अरे दादांनो, मेल्यानंतर पिंडदान करू नका, आई वडील खायला येत नाही. पण माझी आजी गेल्या वर्षी म्हणते आता आपला आजोबा मेलाय, म्हणते आता दसपिंड करायचं आहे, कावकावली आले, पितृ काय ते तो म्हणतात ना, पितृपक्ष आलाय, बापाचा पक्ष कोणता तर पितृपक्ष आलाय. तर मग पितृपक्षामध्ये म्हणते तुझ्या आजोबा येईल. म्हटलं चल कुठे येईल बघायला येतो मी, मेल्यानंतर तर मातीत गेला, आता कुठे येते बघायला येतो तुझ्यासोबत. तर मग तिने ताट भरलं, ताटात जेवण ठेवलं, जिलेबी ठेवली, म्हैसूर ठेवला, थोडी दारू ठेवली, कौलावर ठेवला. आणि माझी आजी काय म्हणते, काव काव काव. काय ग म्हटलं, तू तर आता माणूस होतीस, कावला कशी झालीस? तर म्हणते नाही, आता तुझे आजोबा येतील. तर म्हटलं कोण? कावला. अरे म्हटलं आजोबा कावला कसा झाला? नाही काकाने सांगितलं म्हणून झाला. म्हणजे गावातले वरिष्ठ लोक म्हणतात आजोबा कावला झाला. बरं म्हटलं मग जिवंत असताना बाबाला कधी म्हैसूर दिलास काय ग? नाही म्हणजे डायबिटीस होता. जिवंतपणी कधी बाबाला चांगली वरण भात दिलास का ग? दुःखाचे दिवस होते. म्हटलं आता का देते? नाही कावल्याला द्यावं लागतं. म्हटलं का ग? म्हटलं काय ग आजी, मग तू मेल्यानंतर कोण होणार कावले? म्हटलं मग मी काय करायचं? म्हणजे तू पण माझ्यासारखी प्रथा चालू ठेवायची. म्हटलं कशी? तर म्हणजे जसं आता मी आजोबाला ठेवलाय ताट, तसं तू आजीला ठेवायचा. मग म्हटलं काय होईल? तर म्हणजे मी म्हटलं काय करायचं, काव काव म्हणायचं. तर झालं ना, आजोबा आला कावला, आजोबाने दोन घास खाल्ले. आजी म्हणते हा बघ तुझा आजोबा आला, खातोय बघ कसा. पाच मिनिटांनी दुसरा एक कावला आला. आजीला म्हटलं आजी यो कावला आजोबा आहे, दुसरा कोण आहे? आजी म्हणते घरात चल, घरात चल, घरात चल, चल घरात चल, बाजूचा रामा आला असेल, घरात चल. अरे म्हणून तुकोबाराय म्हणतात, बुडता हे जनन देखवे डोळा कळवळा येतो. अरे कळवळा काय येतो? अरे मेलेल्या आई बापाला खायला घालता बे तुम्ही, पण जिवंत आई बापाला अन्ना वाचून मारता बे तुम्ही. मग संत कबीर काय म्हणायचे? संत कबीर म्हणायचे, जिंदा बाप कोई ना पूजे, मरा बाप पूजवाया, मुट्ठी भर चावल लेके कौवे को बाप बनाया कबीरा, कौवे को बाप बनाया कबीरा, कौवे को बाप बनाया. अरे मेल्यानंतर आपला बाप कधीच कावला होत नाही. त्या कावल्याला आणि गावकीला खायला घालण्यापेक्षा जिवंतपणी आई बापाला खायला घाला, खरे बापाला पुण्य मिळतील, तुम्हालाही पुण्य मिळतील बा. बरं तुकोबारायांचा अभंग घेऊन गाडगे बाबा आले त्या डोहावर. आणि मग गाडगे बाबा ऐका, तुमची पोरं व्यसनाची आरी का गेली? तुकोबाराय म्हणतात संगत असावी सज्जनाची. वारकरी नाही का गावात? वारकरी कोण कोण आहे? का मी एकटा झालोय? आहे ना?
पाठांतर करा जरा. संत संगत असावी सज्जनाशी, नसावी दुर्जनाशी. तुमच्या पोरांची संगत ताई कुणाची आहे? जर तुमचा कोणी पोरगा पित असेल ना तर तो नाही पिया लागला, त्याची संगत. मग संगत कशी जडली? तर हे तिघे जण फ्लॅटवर राहतात, विश करतात. मग त्याला म्हटलं मग तुम्हाला कशी मिळते रे? नाही म्हणते मग सकाळी म्हणते दीडशेचा केक घेऊन जायचा. म्हटलं मग काय होतो? नाही म्हणते वाढदिवस असतो तो काय पिणारा नसतो. म्हणते मग तुम्ही आम्ही पिणारे असतो. म्हणते मग त्याला केक घेऊन गेल्यानंतर त्याला वाटतं जन्माच्या आई बापाने कधी माझ्यासाठी केक नाही कापला, पण माझ्या मित्राने आणला. मग म्हणते मित्रांनी केक आणल्यामुळे त्याचं मन भरून येतं. आता त्या न पिणाऱ्या वाढदिवसावाल्याच्या पोराला कुठं माहिती आहे याने अडीचशेचा केक आणला, पण ह्याच्या बदल्यात त्यांना साडे अकराशेचा टँगो द्यायचा आहे. माहिती कुठं? मी तर म्हणते गावाने ठराव करा, जर तुम्हाला वाटतं गाव व्यसनमुक्त व्हायला पाहिजे, जर तुम्हाला वाटतं गावातल्या पोराने दारू पिऊ नये, तर गावकीच्या वतीनं एक ठराव पास करा की पिणारा असल त्याला कुणबी समाजाची पोरगीच देणार नाही. दुसऱ्या दिवशी नाही सटासट दारू सुटली पाहिजे. कशा पाहिजे सुटल? माझ्या गावाने केलं ना, माझ्या गावाने, माझ्या गावाचा इतिहास आहे ना, माझ्या रेकॉर्ड आमच्या गावाने. साधारण गाव नाही आमचा, जिथं नारायण नागू पाटील जन्माला आले, जिथं दीपा पाटील जन्माला आले, ते आमचं गाव आहे. साधारण वंशातली नाही आमची लोक, तुम्ही सुद्धा साधारण वंशातली नाही आहात, पण ती जाणीव नाही ना आमच्या लोकांना, लढण्याची जाणीव. नुसतं कुणी म्हटलं तर म्हणते असं. अहो मी म्हटलं शिवाजी महाराज कुणबी कुळातले होते, तर सरपंच आपला असतो दादा, ग्रामसेवक कुणाचा पाहिजे आहे का? पन्नास वर्षात कुणालाच अक्कल आली नाही, एकटा मलाच आली जी सांगायला तुम्हाला आलो. काय हो? हा चांगली म्हणजे साडी पाहिजे तुम्हाला आईला लग्नाला, कुठली शालूची पैठणी, पण चांगला पोरगा घडवता येत नाही. चांगला पोरगा म्हणजे तुम्हाला पाच हजार रुपये महिना देतो तो चांगला पोरगा आहे का? हा तिकडनं ट्रेनच्या डब्यात बसतो तर घरी येतपर्यंत नीट येईल का नाही सांगता येत नाही, तो पोरगा चांगला आहे का? चांगला पोरगा कोणता? अरे बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होता एक महार जातीचा पोरगा कलेक्टर झाला. बाबासाहेबांनी त्याला बोलून घेतलं. बाबासाहेब काय म्हणतात, इकडे ये, तू कलेक्टर का झाला? भारताच्या संविधानामुळं कलम नंबर तीनशे एक्केचाळीस मुळे तो कलेक्टर झालास. मग काय कर, या गाडीची लाल दिव्याची गाडी आहे ना, त्या लाल दिव्याच्या गाडीत बस आणि रोज जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्या कुणब्याच्या घरापाशी ने आणि कुणब्याच्या पोराला पण वाटू दे आणि आईला पण वाटू दे, माझा पण लेक या लाल दिव्याच्या गाडीतून गावात आला पाहिजे. त्या दिवशी गावात क्रांती होईल. आहे का लाल दिव्याची गाडी? हा तुम्ही बारावी म्हणजे काय भरपूर शिकला काय? हा भरपूर. हा कोकणातल्या बायांना वाटतं ग्रॅज्युएशन झाला म्हणजे डोंगर पलटी केला ना, केला ना. अक्कल नसताना लग्न लावून दिला. मग ती तिकडून फोन करून सांगते, आई तुम्ही येऊ नका हो, घरात जागा नाही झोपाला मुंबईला.
पोरगा एकटा होता तेव्हा जात होते का नाही? आता सुना आल्या तर जाता काय तुम्ही? जाता. इकडे बघा, इकडे बघा, हवा आपलीच आहे. मग सुना सुना आहे तर जाता का नाही? नाही जात. उलट गेलात तरी सकाळी ती म्हणते साडेपाचची सावंतवाडी आई जाताय ना घरी, पाठवलं सुनानी तुम्हाला. मग पोराचे लवकर लग्न लावून द्यायला पाहिजे का? अरे पोराला पहिले शिकवा, पहिल्यांदा शिक्षण घेऊ द्या. बारावी म्हणजे आई जास्त शिक्षण नाही आहे ग. उलट बारावी म्हणजे हॉटेलमध्ये आता कब्बशीला पण घेत नाही. इंटरव्ह्यूलाच विचारतात ग्रॅज्युएटवाला कब्बशी उतरला पाहिजे का? आता खाणारे जरा वेल एज्युकेटेड येतात, मग त्यांच्यासोबत इंग्रजीमध्ये डायलॉग करता यावा यासाठी आता ग्रॅज्युएट कब्बशी उघडायला पाहिजे. मग तुमचा पोरगा हॉटेलमध्ये लावायचा का तुम्हाला? एवढं स्वाभिमान काय? अरे उलट आई वडील काय करतो, नऊ महिने नऊ दिवस रात्रीचा दिवस करते, लहानाचा पोरगा मोठा करते, नेत्राच्या ज्योती करते, या तळ हाताचा पाळणा करते, त्याची जशी नाळ कापते, बालोत्यामध्ये गुंडाळते, रात्रीचा दिवस करून त्याला लहानाचा मोठा करता आणि तुम्ही बारावी पर्यंत त्याला शिकवता. अरे वेल प्रसंग आला तर गाडगे बाबा म्हणायचे, गाडगे बाबा काय म्हणायचे, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, शिक्षणाविना माणूस दगड आहे धोंडा आहे, किती समजावू या लोकाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गाडगे बाबा काय म्हणायचे, लोक हो अरे एक वेळा जुनच लुगडं बायकोला नेसवा, नवीन लुगड्याचा खर्च वाचवा, एक वेळा हातावरती भाकर खा, नवीन ताटाचा खर्च वाचवा, पहिले पोराले शाळेत पाठवा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणणाऱ्या. सांगा ना, पोरीला शाळेत पाठवा, पोरीला तुम्ही शिकवत नाहीत. जर मुलगी शिकली तर दोन्ही कुलाचा उद्धार करते, पोराकडचा पण आणि पोरीकडचा पण. बाबासाहेबांनी अधिकार काय ठेवला हिंदू कोड बिल मध्ये? एखादी हिंदू समाजाची मुलगी जर शिकली आणि माहेरी असताना जर ती I P S झाली तर अर्धा पगार नवऱ्याला आणि अर्धा पगार आई बापाला, हा अधिकार बाबासाहेबांनी दिलाय. मग पोरीपेक्षा पोरगा बरा, अर्धा पगार देईल, बरोबर का नाही? आणि म्हणून वरती घाम आला सर्वांना, मला पण आलाय, पण थोडा वेळ काढा. तुमचा फॅन मी बंद केलाय, कारण फॅनची हवा घेतल्यावरती बोलायला मजा येत नाही. जोपर्यंत घाम निघत नाही ना शरीरात घाम, तेव्हा कळतं आपण सत्य बोलतोय. हे एसीबीसी मध्ये करणारी भाषणं आहेत ना, त्यांनी तुमच्या.